मला तुम्हाला सांगण्यास अत्यंत आनंद होत आहे की आपल्या यूट्यूब चॅनलने दहा हजार व्ह्यूजचा टप्पा हा पूर्ण केला आहे. त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मी खूप खूप आभार मानते. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Deepali Susar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, Deepali Susar यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. काही दिवसांपूर्वी मी गावाकडे गेली होती तेव्हा मला बहुतांश आयांनी एक प्रश्न विचारला की लेक लाडकी योजनेसाठी नेमका अर्ज कसा करायचा. याच प्रश्नाचं सविस्तर उत्तर आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. लेक लाडकी या योजनेअंतर्गत महाराष्ट्रात मुलगी जन्माला आल्यानंतर तिच्या घरच्यांना पाच हजार रुपये एवढी रक्कम दिली जाते. त्यानंतर मुलगी जेव्हा पहिल्या वर्गात जाते तेव्हा सहा हजार रुपयाची रक्कम दिली जाते आणि जेव्हा मुलगी सहाव्या वर्गात जाते तेव्हा सात हजार रुपयाची रक्कमही दिली जाते. पुढे मुलगी अकरावीत गेल्यावर तिला आठ हजार रुपये इतकी रक्कम दिली जाते. त्यानंतर मुलगी जेव्हा अठरा वर्षाची होते तेव्हा तिच्या कुटुंबाला पंच्याहत्तर हजार रुपये दिले जातात. अशा प्रकारे मुलीच्या जन्मापासून ती प्रौढ होईपर्यंत कुटुंबाला एकूण एक लाख एक हजार रुपये एवढी रक्कम दिली जाते. आता बघूया या योजनेचा लाभ कोण कोण घेऊ शकतं. एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्मलेल्या प्रत्येक मुली या योजनेचा लाभ घेऊ शकतात. ज्यांच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आहे आणि त्यांचं वार्षिक उत्पन्न हे एक लाख रुपयापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील मुली या योजनेसाठी पात्र ठरू शकतात. आता बघूया या योजनेचा अर्ज कुठे आणि कसा करायचा. तुम्ही तुमच्या जवळच्या अंगणवाडीत जाऊन या योजनेचा अर्ज करू शकता. या अर्जात तुम्हाला तुमची वैयक्तिक माहिती भरायची आहे, जसं की तुमचा मोबाईल नंबर, तुमचा पत्ता, मुलीची माहिती, बँक खात्याची माहिती देऊन तुम्ही हा अर्ज भरू शकता. आता बघूया सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी नेमकी कागदपत्रे कोणती लागतात. ज्या मुलीला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे तिचा जन्माचा दाखला, कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला, तिच्या आई किंवा वडिलांचे कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेचे प्रमाणपत्र, आधार कार्ड, तिच्या पालकांचं आधार कार्ड, बँक पासबुकची झेरॉक्स, रेशन कार्डची झेरॉक्स, मतदान कार्ड, मुलीचा शाळेचा दाखला इत्यादी कागदपत्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी लागणार आहेत. तर मग मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. ज्यांच्या घरात लेकीचं आगमन झालेलं आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणता अपेक्षित आहे ते सुद्धा कमेंट करून सांगा. Thank you.